नमस्कार मित्रांनो, गणेश उत्सवानिमित्त सजावट स्पर्धेमध्ये म्हणजे मखर सजावट स्पर्धेमध्ये जो कोणी एक नंबर करेल त्याच्या घरी आपला सर्वांचा लाडका वृत्समनोम हिंदकेसरी बकासूर येणार आहे. हो, तुम्ही खरंच ऐकताय मित्रांनो, सजावट स्पर्धा आयोजित केलेली आहे. गणेश उत्सवानिमित्त सजावट स्पर्धेमध्ये ज्याचा प्रथम क्रमांक येईल त्याच्या घरी आपला बकासूर शंभर टक्के येणार आहे. सध्या चालू असलेल्या गणेश उत्सवांमध्ये मकर सजावटीमध्ये बऱ्याच ठिकाणी बकासूरची मूर्ती असो, बकासूरचा फोटो असो, मकर सजावटीमध्ये लावलेला आहे. तुम्ही बघितलंच असणार, बरेच जण इन्स्टावर रीलच्या माध्यमातून किंवा फोटोच्या माध्यमातून आपल्याला सोशल मीडियावर बघायला मिळतो. बकासूरचा फोटो असो किंवा मूर्ती असो किंवा इतर टॉप नंदींचे सुद्धा फोटो मूर्ती असो आपल्याला बघायला मिळतात. हे बकासूरचं सजावट मकर स निमित्त साधून बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य व सावकार ग्रुप मुळशी यांनी एक स्पर्धा आयोजित केलेली आहे, सजावट स्पर्धा. मित्रांनो, गणेश उत्सवानिमित्त सजावट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही या फ्रेममध्ये बघू शकताय मोहिल शेठ धुमाल यांच्या घरातील गणेश मूर्ती. गणेश मूर्तीसमोर बकासूर आणि मोठा सोन्या दिसतोय. तसेच बऱ्याच ठिकाणी मकर सजावटीमध्ये आपल्या बकासूरचा फोटो आहे. मित्रांनो, या मकर सजावट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक ज्याच्या येणार आहे त्याच्या घरी आपला बकासूर शंभर टक्के येणार आहे आणि त्याचं देवाचं दर्शन घेणार आहे. आणि द्वितीय ते पंचम क्रमांकापर्यंत आकर्षक भेटवस्तू म्हणून मिळणार आहेत. मित्रांनो, याची नाव नोंदणी फक्त दहा सप्टेंबरपर्यंतच राहील. दहा सप्टेंबरपर्यंत नाव नोंदणी असेल साहिल देशमुख यांच्याकडे. मित्रांनो, ज्याचा कोणाचा एक नंबर येईल त्याच्या घरी आपला सर्वांचा लाडका बकासूर दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी घरी येणार आहे गणपतीचं देवदर्शनासाठी. खूप भाग्य असेल ज्याचा एक नंबर येईल त्याच्या, कारण त्याच्या घरी आपला बकासूर पंधरा सप्टेंबरला शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, ही सजावट स्पर्धा कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. ज्याचा एक नंबर करेल त्याला एकतर गणपतीचं दर्शन आधीच झालेलं आहे आणि दुसरा लाईव्ह दर्शन म्हणजे तो बकासूरचा आपल्या घरीच राहत्या घरी होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.